शिरूर अनंतपाळ नगरपंचायतच्या नूतन नगराध्यक्ष चंद्रकला शिवाजी शिवणे तर उपनगराध्यक्ष अनंत काळे यांची निवडणूक निर्णय अधिकारी शरद झाडके व मुख्याधिकारी रोहित आरबोळे यांनी बिनविरोध निवड केली असे जाहीर केले. या निवडीबद्दल या निलंगा विधानसभा मतदारसंघाचे माजी मंत्री आमदार संभाजीभैया पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवड पारदर्शकपणे करण्यात आली. या निवडीसाठी धोंडराम सांगवे, शंकर बेंबळगे, माधव अब्दुलपुरे, सुमित दुरुक्कर, विशाल गायकवाड, मंगेश पाटील, संजय आवले, शेषराव ममाले, सत्यवान धुमाळ आदींनी नूतन नगराध्यक्षांचे सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या व राष्ट्र यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे काही नगरसेवक नाराज असल्याचे दिसून आले. महायुतीमध्ये असूनसुद्धा आम्हाला कुठेही विश्वासात घेतलं जात नाही अशी प्रतिक्रिया न नगरसेवकाकडून देण्यात आली.
वैजनाथ धुमाळे. मागील काळामध्ये काम करत असताना ज्यावेळी नगरपंचायतच्या निवडणुका झाल्या त्यावेळी संभाजी भैयाच्या नेतृत्वामध्ये, अरविंद भैयांच्या नेतृत्वामध्ये नगराध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी त्यांनी दिली आणि मागील काळामध्ये काम करत असताना आज साडेतीन वर्ष आम्ही नगराध्यक्ष म्हणून नगरपंचायतचं काम करत असताना शिरूर अनंतपाळ शहरासाठी जे योग्य आहे त्यासाठी आपण भैयासाहेबांच्या मदतीने त्यांच्या नेतृत्वामध्ये चांगल्या पद्धतीने काम करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला.
यावेळी गणेश धुमाळे यांनी दिलेली प्रतिक्रिया.
त्यामध्ये पाणीपुरवठा योजना असेल बत्तीस कोटीची, तसेच विद्यार्थ्यासाठी एक कोटीची अभ्यासिका, या ठिकाणी शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधण्याचं आपण काम केलेलं आहे. फायर स्टेशनची गाडी तसेच फायर स्टेशनची इमारत बांधण्याचं आपण काम केलेलं आहे. या ठिकाणी मराठवाड्यामध्ये सर्वात चांगली स्मशानभूमी देखील आपण या ठिकाणी करण्याचं काम केलेलं आहे. वृक्ष लागवड असेल, वृक्ष संगोपन असेल किंवा माझी वसुंधरा अभियानामध्ये आम्ही सर्वांनी या ठिकाणी सर्व नगरपंचायतचे नगरसेवक असतील आणि गावातील नागरिक सर्वांचा समावेश घेऊन चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. काम करत असताना या ठिकाणी मला अतिशय आनंद या गोष्टीचा वाटतो की या ठिकाणी संभाजी भैयाच्या नेतृत्वात काम करत असताना सर्व सर्वसामान्य व्यक्तीला या ठिकाणी नेतृत्व करण्याची संधी जे ते ते देतात, त्यांनी या ठिकाणी काम करत असताना मला प्रथम संधी नगराध्यक्षपदाची त्यांच्या माध्यमातून मिळाली. तसेच आपण काम करत असताना साडेतीन वर्ष आज काम केलं, नवीन युवा नेत्याला सुद्धा संधी मिळावी म्हणून संभाजी भैयाच्या नेतृत्वात काम करत असताना त्यांनी सांगितलं की आपण साडेतीन वर्षाचं चांगलं काम केलेलं आहे, येत्या काळामध्ये याहीपेक्षा चांगलं काम करण्यासाठी रतन शिवणे यांच्या मातोश्री चंद्रकलाताई शिवणे यांना नगराध्यक्षपदाची संधी सन्माननीय संभाजी भैयाच्या माध्यमातून देण्याचं ठरलं आणि त्यांच्या नेतृत्वात सर्वांनी.